छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सर्वात मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी शिवराज्याभिषेक निमित्त शिवराज्याभिषेक दिनानिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या. यावेळी ते म्हणाले की एक राजा ज्याने या Maharashtra ला नव्हे तर संपूर्ण देशाला दिशा दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जी काही आचारसंहिता होती ते नियम लावले होते. राज्य करण्याची पद्धत त्यांचा संपूर्ण समावेश बाबासाहेबांनी घटनेत नमूद केलाय. म्हणून आजचा दिवस माझ्यासाठी सर्व जनतेसाठी आनंदाचा उत्साह आहे. म्हणून सर्व जनतेला शिवराज्याभिषेकाच्या शुभेच्छा असे त्यांनी दिल्या.
घटना बनवल्या गेली त्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळामध्ये जे काही कायदे बनवले होते त्याचा सगळा आलेख त्या राज्यघटनेमध्ये सुद्धा घेण्यात आलेला आहे. म्हणजे एक जाणता राजा फक्त लढाया लढला किंवा जिंकला हरला याबद्दल तेवढा मर्यादित नव्हता, तर माझी रयत कशी चांगली राहील किंवा कसं त्यांच्याकडून काम त्यांना कसं आपण काय देऊ शकतो ही भावना त्या काळामध्ये त्या राजांची होती. म्हणून आजही राज्यकर्ते जे कोणतेही असले.
ज्याने या Maharashtra ला नव्हे संपूर्ण देशाला दिशा दिलेली आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना सुद्धा शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळामध्ये जे काही आचारसंहिता किंवा जे काही नियम लावले होते, कार्य त्यांची राज्य करण्याची जी पद्धत होती त्याचा निश्चित त्याचा समावेश सुद्धा केलेला आहे. म्हणून आजचा दिवस आमच्या सर्वांसाठी उत्साहाचा, आनंदाचा आहे. सर्व जनतेला माझ्यातर्फे सुद्धा शुभेच्छा.